प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये सर्वात जास्त लँड जिहाद होतो. आज हे कोटला नावाची जी झोपडपट्टी आहे, काय आहे? केंद्र सरकारची जागा आहे. प्रशासनाला मला आव्हान करायचं आहे, जसं पिंपरी चिंचवडला भोसरीला माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात, महेश दादा लांडगे यांच्या नेतृत्वामध्ये आठशे हेक्टर मधलं सगळी झोपडपट्टी उद्ध्वस्त करून टाकली, तसं मुकुंदनगर आणि कोटला केंद्र सरकारच्या जागेमध्ये तुम्ही घुसलाय. तुमच्या बापाची जागा आहे का रे? हा हा ज्याला जागा नाही त्याला देऊ की, पण तुमच्या खुजली जास्त आहे. देशाच्या विरोधामध्ये घाणेरडी कृत्य करता, महापुरुषांच्या विरोधामध्ये षडयंत्र करता आणि सरकारच्या राहता. तुम्ही काय सरकारचे पाहुणे काय? तुम्हाला हाकलून देण्याची व्यवस्था केली जाईल आणि ते संग्राम भाई यांच्या नेतृत्वात केली जाईल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.